बीडमध्ये उद्धव ठाकरे Shivsena गटाला जो आहे तो मोठा धक्का बसलेला आहे. Shivsena चे तत्कालीन जिल्हाप्रमुख आणि सध्याचे जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख Anil Jagtap यांनी Shivsena ला रामराम ठोकलेला आहे. या ठिकाणी शिंदे गटामध्ये त्यांनी जाहीर प्रवेश करणार असल्याचं सांगितलेलं आहे. आपल्यासोबत Anil Jagtap आहे. तो दादा, नेमकं काय सांगाल तुम्ही आता रामराम ठोकलेला आहे उबाठा सेनेला, काय सांगाल एकूणच?
नाही, आता उबाठा सेनामध्ये काम करत असताना 40 वर्ष झाले मी काम करतो आहे. बाळासाहेबांच्या विचार, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. मग 40 वर्षांनी हे सगळं सोडून जात असताना अनेक वेदना होतात, अनेक पाठीमागच्या आठवणी येत आहेत. पण या ठिकाणी कुठल्या तरी एक टोळी तयार व्हायची आणि अंधार करायचा आणि त्या माध्यमातून आमच्यासारखे जुन्या लोकांना पदावून काढायचं, काही लोकांना हकालपट्टी करायला लावायची. मग हे टोळीचं काम हे कुठल्या तरी एखाद्या राजकीय नेत्याच्या मनाने या ठिकाणी केलं चाललं आहे. म्हणून हे आत्ताच वेळ आहे या ठिकाणी सावध व्हा. अनेक घटना अशा घडल्यात. आता कोल्हापूरमध्ये आता घडली, आता माझ्याबरोबर झालेली आहे, लातूरला घडली, सोलापूर, अनेक ठिकाणी घटना अशा घडल्यात की जुन्या लोकांना काढण्यात चाललं. पाठीमागचा प्रकार त्या संपर्क प्रमुखाला काढलं. म्हणजे हे लोकं 40-40 वर्षापासून आपले पूर्ण आयुष्य त्या पक्षासाठी घातलं आहे आणि त्या पक्षातून सहजासहजी अचानक काढून टाकणं. आता माझं पद काढलं तर माझी चर्चा नाही, कुठलं काही नाही, मला बोलवलं असतं किंवा हे 3 जिल्हाप्रमुख करतो, हे 5 मतदारसंघ बघतील आणि तू एक बघ, तरी मला समाधान होतं की पूर्ण मला ताकदच माझं लक्षच पूर्ण विधानसभेवर होतं, त्यामुळं मला अजून सोपं जात होतं. पण हे अपमान वारंवार 3 वेळेस अपमान या ठिकाणी झाला आहे. बरं झालं आहे ते पक्षाकडून झालं असतं, पक्षप्रमुखून झालं असतं तर काही वाटलं नसतं. पण हे अंधाराच्या गटाने आणि त्यांनी अंधार करायचं जे ठरवलं आहे आणि त्यांचं ऐकून माझ्यावर 40 वर्षाच्या शिवसेनेवर अन्याय होत असेल तर हे आम्हाला कोणाला मान्य नाही, आमच्या पदाधिकाऱ्याला नाही, आमच्या कुठल्याच मला मानणाऱ्या कुठल्याच लोकांना त्या ठिकाणी नाही. माझे सर्व पदाधिकारी म्हणले की आपल्याला आता निर्णय घ्यावा लागेल, कारण की आपल्याला येणारी विधानसभा लढायची आहे, जिंकायची आहे, करायची आहे.
खरं पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पदवाटपासाठी गाठोडं देखील दिलं जातं आहे असा आरोप केलेला आहे. नेमकं कोण हे गाठोडं घेतं आहे, काय वाटतं?
माझ्यासमोर मला तर कधी ही मागणी आजपर्यंत झालेली नाही आणि कुणी करू शकत नाही. मी बाळासाहेबांचा सैनिक आहे. पण गाठोडं किती असावं, कोणाचं असावं, हे जे नवीन पदाधिकारी होते ह्यांच्या बाबतीत ते माझ्यासमोर काही विषय झालेले आहेत आणि ते विषय ज्यांनी केलेत त्यांचं मी नाव तुम्हाला सांगितलं बी आणि त्यांनी मला विरोध करावा की असं आहे तर मी लगेच तुम्हाला सगळं सबूत त्या ठिकाणी देतो. माझ्याकडे सगळं बोललेले विषय आहेत.
याची तक्रार जी आहे, आता तुमचं जे पद आहे ते काढलं गेलं, याची तक्रार तुम्ही मातोश्रीकडं केली का? आणि मातोश्रीकडं जाण्यासाठी किंवा त्या ठिकाणी काय अडथळे येत आहेत का? कारण की याच्या अगोदर देखील काही राजीनामे दिले होते, सुषमा अंधारेंवरती आरोप केले होते, काय सांग?
या पाठीमागं तुम्ही पत्रकार परिषदला होते, पत्रकार परळीमध्ये झाली पत्रकार परिषद, त्यावेळेस बी हे आरोप केले, आज बी तेच आरोप होते, उद्या बी तेच आरोप होणार आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये तथ्य काही ना काही त्या ठिकाणी असणार आहे ना. आणि माझ्याकडे तर काही गोष्टी आहेत, फक्त मला त्यांनी चॅलेंज करावं म्हणून मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतोय. मला ह्या वेळेस माझं पद गेलं, मी नंतर कोणाशी कॉन्टॅक्ट केलं नाही, कारण मी एवढं दुःखी झालो, कारण एवढं काम करत असताना अचानक पद जातं आहे, मग तिथं आपण अपेक्षा काय ठेवली पाहिजे. म्हणून शेवटच्या क्षणी आम्हाला हा निर्णय आम्हाला घ्यावा लागला, कारण शेवटी आम्हाला भविष्य आहे, आम्हाला लेकरं बाळ आहेत, आम्हाला कुटुंब आहे, आमचे बी सैनिक आहेत, आज त्यांच्या सैनिकांचं आमचे पदाधिकारी आहेत, त्यांचा विचार आम्ही भविष्यामध्ये केला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही विचार केला.
खरं पाहिलं तर सर्वसामान्य बीडकर तुमच्याकडं शिवसेनेचा चेहरा म्हणून पाहतायत. आज तुम्ही एक Shivsena सोडून दुसऱ्या शिवसेनेत जातात. किती या ठिकाणी जे पदाधिकारी असतील किंवा सरपंच असतील, कोण कोण तुमच्यासोबत होत आहेत?
सर्व पदाधिकारी आहेत, तुम्हाला 9 तारखेला किती पदाधिकारी आहे काय ते सगळं तुम्हाला त्या ठिकाणी यादी मिळणारच आहे. म्हणून उबाठा गटातून मी आता Shivsena पक्षात चाललो आहे. आज या ठिकाणी पक्ष म्हणून शिंदेसाहेबाच्या नेतृत्वाखाली Shivsena चालते, बाळासाहेबाच्या आशीर्वादानं ही संघटना पुढं जाते, त्याच विचाराचा मी पहिलाच आहे, म्हणून मला संधी मिळाली की पुन्हा मी बाळासाहेबाचं काम करायची संधी मला मिळाली आणि पुन्हा नवीन ताकदीनं, नवीन जोमाने, सगळ्या कार्यकर्त्याच्या ताकदीनं आम्ही ठीक पुन्हा या बीड जिल्ह्यामध्ये Shivsena उभा करू.
मात्र अजित पवार गट असेल किंवा भाजप असेल यांच्याकडनं तुम्हाला आमच्याकडे या असं म्हणून मागणी होती,
नाही, अनेक ठिकाणी ते विषय आहेत, मागण्या होतच असतात, कारण की चांगला कार्यकर्ता काम करणारा कोणाला नको असं वाटतं. सगळ्याकडून मागण्या होत होत्या, सगळ्यांनी केल्या होत्या, पण एक पर्याय म्हणून Shivsena म्हणून आपल्याला कुठं विचार आपले कुठं वेगळे जाणार नाहीत आणि ती मला वेळ मिळाली, त्यामुळं मला दुसरा विचार करायची संधीच नाही आली, त्यामुळं मी हाच निर्णय या ठिकाणी घेतला. आणि हे सगळे जे विचार करणार ते सगळे आमच्याबरोबरच युतीमध्येच आहेत, त्यामुळं मला काही नवीन नाही. मी त्या पक्षात प्रवेश करतो, मी सगळीकडे फिरू शकतो, ते आता आहेतच बरोबर सगळे.
काही जबाबदारी दिली जाणार आहे का इथं? आणि येणारी विधानसभा तुम्ही लढणार देखील असता,
आता कामावर जबाबदारी त्या ठिकाणी बघतील, माझी ताकद काय आहे त्या ठिकाणी, त्या पद्धतीने मला जबाबदारी दिली ती मी पेलेल.
विधानसभेविषयी काय, विधानसभा लढणार?
विधानसभेचं एवढं या ठिकाणी की मला लढायचं आहे, मी या ठिकाणी विधानसभा लढणार आहे आणि पक्षाला मी एवढं दाखवून देईन की मीच उमेदवार आहे. एवढं कष्ट करणार आम्ही सगळे पदाधिकारी रात्रंदिवस या मतदारसंघात बांधणी करणार आणि त्या बांधणीच्या दृष्टिकोनातून आमचा जो अहवाल जाईल किंवा त्या ठिकाणी अनिल जगतापाचं चांगलं वर्चस्व आहे, चांगलं काम पद्धत आहे, असं पक्षापर्यंत नेऊ आणि मग पक्ष विचार करेल किंवा आता अनिलला द्यावा लागेल, या पद्धतीने आम्ही लढू.
खरं पाहिलं तर उबाठा सेनेमध्ये देखील बाळासाहेबांचे विचार आहेत आणि आता शिंदे गटामध्ये देखील आहेत. मात्र जे उद्धव ठाकरेंची सेना आहे त्याच्यामध्ये कुठंतरी आता गळती लागल्याचं दिसतंय. याच्यामुळं तुम्हाला त्यांना काय सांगणं असेल का किंवा त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
सांगितलं मी आत्ताच तुम्हाला बोललो आहे की हे गटतटं जे आहेत, काही लोक आहेत, हे जुन्या लोकांना काढून नवीन टीम स्वतःची तयार करायचा प्रयत्न करतायत. असे अनेक लोक आहेत, त्याच्यावर लक्ष ठेवून आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे. अनेक विषय त्यांच्यापर्यंत पोहोचलेत, गेलेत, पण त्या ठिकाणी पुन्हा वारंवार असंच होतं आहे, म्हणून ह्या घटना अशा घडत चालल्या.
उबाठा Shivsena संपवण्याचा घाट वाटतोय का तुम्हाला? काय
100% कुठला तरी नेता त्यांच्या मागे ते सांगतील त्या पद्धतीने करतायत.
आपण पाहता या ठिकाणी जे शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख अनिलदादा जगताप आहेत, त्यांनी या ठिकाणी उबाठा शिवसेनेला जे आहे ते रामराम ठोकलेला आहे आणि शिंदे गटामध्ये ते जाहीर प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी जवळपास 30 ते 35 सरपंच, नगरसेवक, त्याचबरोबर जवळपास 200 ग्रामपंचायत सदस्य हे देखील त्यांच्यासोबत शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळं एकूणच या ठिकाणी उबाठा शिवसेनेला गळती जरी लागली तरी या ठिकाणी आता शिंदे गटाचं जे वजन आहे ते वाढल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळं आता येणारं जे निवडणूक आहे ती नेमकी कशी होणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.